आम्ही आमच्या ह्या व्यावसायिक कौशल्य ह्या पथनाट्यातून आपणासमोर सादर करीत आहोत. यामध्ये रामरावाच्या भूमिकेत आहेत Umesh Khirade, श्यामरावाच्या भूमिकेत आहेत भालचंद्र शेलार, बचत गटाच्या अध्यक्ष आहेत आकांक्षा हरट, पायपुसणी कारागीर आहेत विजया दांडगे मॅडम, डिजिटल व्यवसाय करणारे मॅनेजर आहेत राजश्री डाखोरे मॅडम, बांबू काम करणारे कारागीर आहेत विलास ठाकरे सर आणि ढोलकी वादक आहेत दीपक शनवारे सर. तर आपणासमोर सादर होत आहे व्यावसायिक कौशल्य हे पथनाट्य. ह्या पथनाट्याचं लेखन केलं आहे आणि त्याचं गीत लेखन केलं आहे Umesh Khirade यांनी. तर आपणासमोर सादर होत आहे पंचायत समिती वाडा अंतर्गत व्यावसायिक कौशल्य हे पथनाट्य.
हाती आला रोजगार,
हाती आला रोजगार,
संसाराला हातभार,
हाती आला रोजगार,
संसाराला हातभार, साक्षर शिकवा,
शिकवा शिकवा असाक्षरांना कौशल्य शिक्षण, कौशल्य शिक्षण, हाती आला रोजगार,
साक्षर करा, प्रगतीचे लक्षण, प्रगतीचे लक्षण, हातभार,
हाती आला रोजगार.
हातभार.
काय रे शामराव, कसं काय, बरं आहे ना?
हो, अरे समजा बेस आहे, बरं चाललेलं आहे.
शामराव, अरे लय दिवस झालं तुझ्याशी गोष्टी करायची होती. बघ,
अरे पण मला फार फार टेन्शन येईल आहे.
अरे पण कशाचाही टेन्शन दिलं आहे.
ही गोट अशी आहे का जे निरक्षर होत ते साक्षर होतेल आहेत ना. गावात किती पण शिकेल माणसं आहेत, पण त्यासनी काही काम देणार नाही. बाया माणसा नुसती रिकामी बसूनच काहीतरी विचार करायला पाहिजे ना.
अरे त्यात मी सांगत हाव ना, आमच्या गावात हो बरीचशी शिके लोक पोरं आहेत. कोणी बारावी झालाय, कोण बी ए झालाय, पण काम धंदा हाताला नाही. आणि त्याच्यात आता नवसाक्षर, जे असाक्षर होते ते आता नवसाक्षर झाले.
आणि या सरकार सरकार त्या हो काही करी नाही त्यांच्यासाठी.
अरे आपण सगळा सरकारवर सोडला तर कसा काय चालेल राव? अरे सरकारने याव केला, सरकारने त्याव करायला पाहिजे, असं आपण सगळा बघताव.
मग मग करायचं तरी काय?
अरे मला सांग, तुझा आजोबा चांगला कारागीर होता, होता का नाही?
वय वय.
अरे एवढी चांगली कला होती, गावाच्या लोकां सगळ्या गावाच्या लोकांना तो काय काय इनून इनून देत होता, तेव्हा सगळं काही चांगलं चाललं होता का नाही?
हा, मग एक मला गोट आठवले. आमच्या गावात एक ना ती प्रवीणची बायको ना, ती बेस पायपुसणी करत आहे. तिच्यासाठी काहीतरी आपण करायला पाहिजे मग.
अरे तुला सांगताव, ते दिवस मी बाजाराला गेल जाजेल, काय नांगेल हवा माहित माहित आहे का?
काय हो रे?
अरे तिथं ती पायपुसणी होती ना, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे तीनशे रुपयापर्यंत पायपुसणी विकत जात.
खरी गोष्ट काय?
मग त्या जर कौशल्य आहे त्या जर आपल्या गावातल्या तरुण पोरांना आणि बेरोजगारांना जर आपण शिकवला तर त्यांना दोन पैसे मिळतील का नाही?
मिळते मिळते. मग आपण असं करू, तिचे का जाऊन आपण सांगू, काहीतरी करू, काय करा पाहिजे.
अरे तुला माहित आहे का, आमच्या गावात ना एक बचत गटाच्या बाई आहे, उमेदच्या अंतर्गत त्या काम करतात.
हा
गावातल्या बऱ्याचशा बायांना एकत्र करतात आणि त्यांच्याकडून चांगला चांगला काय काय करून घेतात आणि त्याचा बाजार करतात, विकतात, दोन पैसे त्यांच्या घरात यायला लागलेत. आता घरात त्यांच्या कोणी असं पैसे न कमवणार राहिलेले नाही. तर आपण काय करूया, ते बाईकडे जाऊया, ते बाईचा आपण सल्ला घेऊया आणि आपल्या गावाशी आणि आपल्या तरुण पोरांना आणि असाक्षर जे होते, आता जे नवसाक्षर झालेले आहेत, त्यांना सगळ्यांना जर कौशल्य विकासाचं जर धडे दिलं तर त्या नक्कीच बेस होईल बघ.
तर मग मग काय बेस गोट केलं, आपण जाऊ तर काय तसाची. चल चल
चल चल चला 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 तुम्ही गावाला चला, चला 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 तुम्ही गावाला चला, चला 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 तुम्ही विकासाला चला गावाच्या. ह्या मॅडम आहेत ना, ह्या मॅडम बचत गटाच्या अध्यक्ष आहेत. मॅडम, हे माझा दोस्त, यांच्या गावातील लय मोठी समस्या आहे.
नमस्कार. काय?
मॅडम, आमच्या गावाची पोरा टोरा राहत शिकेल राहत ना, त्यांची आताची काही काम नाही. तुम्हाला बेस्ट काम येत आहे ना, तर मग ह्यो सांगत असा एक गोट करा तुम्ही केलं, आपण त्यांना मुलींना पोरांना काहीतरी करा शिकूया आपण.
चालेल चालेल, जाऊया ना आपण. तुम्ही काय कोणाकडे?
ताई, यांना मी सांगेल आहे, यांच्या गावामध्ये एक प्रवीणची बाई ना, हा प्रवीणची बाई आहे ना, ती म्हणे फार भारी पाय पुसणी विकत आहे, तर त्याचा
हा
हो का?
काय करता येईल का?
हो हो, करता येईल ना. आपल्या बचत गटाच्या माध्यमातून आपण जिल्ह्याला स्टॉल म्हणतो आणि बरेचसे अ, बचत गटांच्या महिलांकडून आम्ही वस्तू बनवून त्याची विक्री करतो. मग आपण त्यांचं बघूया ते कसे बनवतात आणि त्यांच्याकडून आपण ते बनवून घेऊया वस्तू.
मग आपण त्यांच्याकडे जायचं का?
हा, चला चला जाऊया ना.
त्यांना तुम्ही मार्गदर्शन करा.
हो हो, चला चला जाऊ.
चला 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 तुम्ही विकासाला चला गावाच्या विकासाला चला, चला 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 तुम्ही विकासाला चला.
गावाच्या विकासाला चला. वहिनी, हे आमचे आपले काय सायबीन इथे आहे.
हो, नमस्कार ताई. नमस्कार ताई, तुम्ही हे काय बनवताय?
हे पाय पुसणे.
अरे वा, काय फारच छान. हे कशापासून बनवता तुम्ही?
हे जुन्या साड्यांपासून असतात ना, जुन्या साड्यांपासून बनवतात.
हो का? मग ही ही कला तुम्ही शिकल्यात तरी कुठे?
माझ्या आईने शिकवलं मला.
हो का? मग तुम्ही ह्या क- पायपुसणी बनवून तुम्ही याचं काय करताय?
घरात वापरते, कोणी शेजारी मागितलं तर त्यांना कसे बनवू?
अहो, तुम्हाला माहिती आहेत का, बाजारामध्ये या पायपुसण्याचे शंभर रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत विकले जातात.
हो का?
तुम्ही जर हे मोठ्या प्रमाणामध्ये बनवले ना तर तुम्हाला याचे पैसे मिळतील, तुमचं घरखर्च पण चालेल आणि अं, तुम्ही महिला बचत गटाला शिकवलं तर त्यां- त्यांना पण थोडेसे पैसे मिळतील. मी तुम्हाला जुन्या साड्या आणून देईन, तुम्ही त्यांना शिकवाल का?
पण ते पण मी कसं शिकवणार ना, मला कसं शिकवता येणार ते?
अहो, तुम्ही जसं बनवता ना तसं त्यांना दाखवा, त्या पण बनवतील तसंच बघून.
अगं ताई, तुझ्या हातात जी कला आहे ना ती कला दुसऱ्या बायांच्या हातामध्ये नाही.
हा.
तुला काय करायचं आहे, तू ज्या इंतेस ना त्या कसा इंतेस ना त्या त्यांना दावायचं आहे. चुकल्या तर मार्गदर्शन करायचं, यालाच म्हणते शिकवणार.
चालेल, सांगेल मी त्यांना.
चालेल चालेल, किती सुंदर बनवलेत, असेच तुम्ही बनवा. आणि मग मी याचे आमच्या एक मॅडम आहेत, अ, त्या आम्हाला या बचत गटाचे स्टॉल पण मांडून देतात आणि बचत गटाच्या ज्या वस्तू आम्ही बनवतो त्या ऑनलाईन पण त्या विक्री करतात. तर त्यांना मी फोन करते आणि मग त्यांना या सगळ्या वस्तूंचे फोटो पाठवते.
चालेल.
मग तुम्हालाही चार पैसे मिळतील आणि बचत गटालाही चार पैसे मिळतील.
होय होय, चालेल चालेल.
ताई, तुम्ही शिकेल आहात का जरासा?
हा, शिकली आहे ना.
लिहिता वाचता येत आहे?
हो.
हा, तुला डिजिटल व्यवसाय करता येतो का? डिजिटल?
नाही ना, डिजिटल व्यवसाय नाही करता येणार.
हा, मग या ताई येत ना त्या डिजिटल व्यवसाय कसा करायचा ना त्या पण शिकवतात.
तेव्हा शिकवतील.
आणि तुला जर अडचण असेलच तर तू आपल्या जवळच्या शाळा आहे ना
हा हा, बरोबर आहे.
हा.
तिथं जायचा, बाईंशी गुरूंशी गोष्टी करायची की मला कसा काय डिजिटल व्यवहार करायचा आहे तुम्हाला दाखवा.
तुम्हाला मोबाईलवर सगळं शिकवता येईल.
बाई, तुम्ही शिकवा ना मला, बरं होईल म्हणजे.
हो हो, चालेल चालेल, तुम्हाला मोबाईलवर मी सगळं शिकते.
चालेल.
म्हणजेच काय की तुम्हाला त्या व्यवहार पण करता येईल आणि किती पैसे आले ते बघता पण येईल.
चालेल चालेल.
करा.
हा, मला सांगा आता तुमच्या गावामध्ये तुम्ही त्या बाईंना फोन करायचा आहे का ना?
हा,
हो हो.
मग जरा एकदा लगेच करा की
करा करा. हा, तसं तिथे.
कसं त्यांचं काम आहे त्याला पटकन झालं पाहिजे ना मॅडम.
हा, बरोबर, म्हणजे त्यांना पण त्रास नको पडू.
हॅलो हॅलो.
हॅलो. हा, हॅलो, बोला.
हा, नमस्कार ताई, कशा आहे?
एकदम मजेत आहे. आज कशी काय आठवण झाली?
अहो, आमच्या पोशेरी गावातल्या महिला मंड महिला बचत भ- महिलांचा बचत गट आहे ना, त्यांनी खूप सुंदर असे पायपुसणे बनवले. तर आपल्याला त्यांची विक्री करायची, त्याच्यासाठी आपल्याला काय बरं करता येईल?
हो का? अहो, छान आहे ना. मग आता तर खूप मोठा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी उपलब्ध झालेला आहे. सोशल मीडिया आहे, त्यामार्फत आपण छानपैकी प्रसिद्धी करून घेऊ शकतो. आणि माझे खूप सारे ग्रुप्स आहेत. अ, आमच्या सोसायटीचा ग्रुप्स आहे, इतर व्हॉट्सअप ग्रुप्स आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे. यावर आपण त्याची अ, छानपैकी प्रसिद्धी त्यांना देऊ शकतो त्यामार्फत. आणि त्यासाठी तुम्ही मला एक छानपैकी त्यांचे फोटोज आणि काही डिझाईन वगैरे पाठवा. मी ते अ, अ, पूर्ण सेंड करून तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगते.
हो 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 हो, चालेल चालेल ताई, मी तुम्हाला लगेच फोटो आणि त्याच्यावर जी किंमत असेल ना त्याची मागणी, त्याप्रमाणे किंमत अ, पाठवते. आपण त्यांना मदत करूया.
नक्की नक्की, आपल्याला या माध्यमातून
आणि आपल्या जिल्ह्याला जे स्टॉल लागत आहेत बचत गटांचे, तिथेही त्यांच्या वस्तू मांडूया.
नक्की नक्की, या माध्यमातून त्यांना खूप सारा ग्राहक त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्यांचा व्यवसाय खूप छान चालेल. आपण नक्की त्यांना मदत करूया.
चालेल चालेल, चला ठीक.
ताई, काम झाला?
हो हो, झालं झालं.
अरे टाळ्या!
मस्त मस्त, चला चला चला.
बघ ताई, तुझ्या एक होकारानं सगळं काम मस्त होतंय.
बरं झालं, तुमचे लय उपकार होतील हो माझ्यावर.
हा
अगं उपकार कशाचा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असा कोणीतरी म्हटलं आहे, बरोबर ना?
हा.
असाक्षरांना नवसाक्षरांना असं जर हातात हात घालून जर आपण जर शिकवला, त्यांना जर आधार दिला तर निश्चितच त्यांच्या मधात कॉन्फिडन्स वाढेल आणि ती निश्चितच कामाला लागतील की.
काम केलं, काम केलं. बरोबर. अरे हा, हो हो, चला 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 चला.
ए ए मला सांग, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
गोट पटले? हा, चला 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 तुम्ही गावाला चला, विकासाच्या गावाला चला, चला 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 तुम्ही गावाला चला.
हा, विकासाच्या गावाला चला.
अरे दादा, आता ते बाईचा टेन्शन मिटला.
अरे पण तुझा मला टेन्शन आहे, त्या बायासनी काम मिला, पोरी पोरीना काम मिला, पण हे बाहेर पोरे पोरे तेसनी काहीच काम नाही.
आज
ती तर नुसती फिरत राहत, काय करत नाही कामा.
आ आ अरे म्हणजे लोटे लोटा लोटे करतात.
लोट हा, ते तर काही करत नाही.
हा, मग तू मला सांग, असं असं कोण आहेत का तरुण तुझ्या गावात?
सांगत.
एक असं
हा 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 हा, मला आठवत आहे, आमच्या गावात ना एक इलास दादा रह, तो इलास दादा ना फार वेळ काम कारागिरी करे, टोपल्या बिपल्या ना. चला आपण त्याच्याकडे जाऊन पाहू.
इलाजा?
हा,
अरे म्हणजे तू असं बांबू काम करीत तो?
तो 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 हा, चला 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 चला, तुम्ही विकासाच्या गावाला चला,
अरे तो माझा पण दोस्त आहे गड्या. चला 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 तुम्ही गावाला चला, चला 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 तुम्ही गावाला चला.
विकासाच्या गावाला चला. विलास दादा राम राम.
राम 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 राम.
यो आमचा शामराव, अरे तुला भेटायला इथे आहे.
अरे दादा, कशासाठी कशाला आला त्याला आमच्याकडं?
अरे किती दिवसाने बघाल राजा तुला.
अरे दादू, गावातले मोठे माणसं आले, मोठी माणसं आले आमच्याकडे गावातले.
अरे दादा, कोणी मोठी नाही रे, तू तर आमच्यापेक्षा फार मोठा दादा.
अरे तुम्ही फार शिकेल, फार शिकेल बघा ना तुम्ही.
मी काय मी काय सांगत मी काय मी काय सांगत आहे ते बेस बेस काम कर.
लेखा तुम्ही शिकेल, तुम्ही फार शिकेल तुम्ही.
हे हे बघा, तू बेस येईनच का ना? बघा पडी सुंदर आहे का नाही बेस? याला पडी गावात मागणी मिळा पड. ह्यो फार भारी विलासा करत आहे, याला काहीतरी काम गावातल्या पोराटावून द्या पाहिजे.
अरे दादा, अशा टोपल्या ना, अरे आऊ तर रोज सांग, अरे बाजारातून जा गड्यानं दोन तीन टोपल्या घेऊन ये. कुठं टाइम मिळतोय? यो काय विलास दादा एवढा भारी विनत आहे आपल्याला.
तुझा तो दोस्त पण आहे ना.
हा ना, पण अरे त्या आठवत नव्हता ना, याला जमतच नव्हता.
हा,
हिला जा, तू जा, तू जाम भारी काम करीत.
बोल बोल. अरे दादा, मी लहानपणापासून शिकलोय, पण
गावातल्या
हा,
मला त्याच्यापासून काही एक रुपया मिळत नाही.
अरे पण जर समजा ते साहेबांना पाहिजे असला, हे साहेबांना पाहिजे असला, हे मॅडमला पाहिजे असली टोपली, तर मग त्यांना जर द्यायचा असला तर तू तसा फुकटच देतोस का काय?
अरे दादा, आम्ही गरीब माणसं. कोणी आला जा घेऊन, कोणी आला जा घेऊन, काहीच नाही, जा घेऊन.
अरे पण जा घेऊन, जा घेऊन, जा घेऊन, पण तुझ्या संसाराला त्याचा फायदा काय?
अरे आम्ही गरीब तर गरीबच ना दादू, गरीबच.
आ म्हणजे मला काय दादा सांगायचे, बरोबर, करेक्ट.
पोटा पाण्याचा प्रश्न.
मग मी तुला काय सांगतो, तुझ्या पोट्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, तुला दोन पैसे मिळलं पाहिजेत, याच्यासाठी तू जे करतोस ना काम, तो आमच्या गावातल्या यांच्या गावातल्या पोरांना शिकवायचा.
पाहिजे पाहिजे मिळाय पाहिजे.
दादा, मी असं शिकवेन ना तर त्यांचा सुद्धा रोजगार उपलब्ध होईल.
म्हणजे मला काय म्हणायचंय, तू त्याला शिकवायचा, फक्त तू काय करतोस त्या त्यांना दाखवत द्यायचा, चुकला तर मार्गदर्शन करायचा, एवढा काम तुझा करायचा.
हो, नक्की.
पुढचा काम काय कसा या तयार झाल्यावर विकायचा कसा, बचत गटाच्या अध्यक्ष मॅडम आहेतच, जाम पैसे मिळतील, नुसतं नाही.
त्याच्यातून पैसे मिळतील आम्हाला. पैसा
आणि विलासदा तुझा बोर्ड पण लागू शकतो, काही ही यांची फॅक्टरी.
अरे अरे पाय नको पडूस, असा असा कला करस तू.
दादा दादा
अरे दादा ही खोटी गोष्ट नाही, अरे दादा ही खोटी गोष्ट नाही.
अरे पैसे बोर्ड बोर्ड
तुझा या काम आहे ना, आजकाल कोरोनाशीच जमाना आहे, त्यामुळे तुला या तुझा ज्या काम आहे ना, कौशल्य आहे ना, तू पोरांना शिकव, त्याच्यातून दोन पैसे तुला मिळतील. आता मी तुला बचत गटाच्या बाई आहेत ना, त्यांच्या जवळ त्यांना मी घेऊन येतो, त्यांना त्यांच्याशी गोष्टी कर. चला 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 तुम्ही गावाला चला,
विकासाच्या गावाला चला,
चला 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 तुम्ही गावाला चला.
विकासाच्या गावाला चला.
ताई, आता हे आपलं विलासदा फार सुंदर बांबू काम करत आहे. यांनी बनवलेल्या टोपल्या त्यांनी बन बघा ना, थोडं खाली बनवत आहे
खूप छान आहे,
नाही का
हा, आमच्या गावात राहतो.
मस्त आहे, छान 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 छान.
यांना यांना सुद्धा प्रसिद्धी.
यांना सुद्धा आपण प्रसिद्धी देऊया आणि यांचं सुद्धा आपण हे वस्तू विकण्यासाठी ऑनलाईन
धन्यवाद.
कडक कडक आमच्या गावात आहे तो कडक, माझा दोस्त रह.
दादा, अरे दादा तुझा बँकेत खाता काढेल की नाही?
काढलं होतं कधी, पण ते काय आता परत गेलोच नाही.
ताई, यांचा बँकेत खाता हून काढायचा आहे.
खाता पण काढूया आणि काढलंय ना
आता काढलंय पण परत कधी गेलोच नाही.
बँक
बँकवाले सांगतात या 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 पैसे काढून तुमचं काहीतरी करा, भरून द्या. पैसा कुठं आहे?
मग आपण या तुमच्या उद्योगाच्या माध्यमातून पैसे तुम्हाला नक्कीच तुमच्या खात्यावर जमा होतील.
अरे केवायसी करायला पाहिजे त्याला.
तुम्ही मला तुमचा बँक अकाउंट नंबर द्या, हे पैसे विकल्यानंतर तुमच्या बँक खात्यावर जमा
विलासदा,
बँक अकाउंट म्हणजे काय?
होतील.
अरे दादा आता तुला पैसे बँकेत समजा तुझे पैसे आलं तर तुला आता पैसे ठेवायचे, ये इकल्यावर अरे या तिथून देतील ना.
हम्म पैसे कुठे होतील? इकडे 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 कोण इकडे?
हा, फक्त तू आम्ही सांगतो तेवढा करायचा. हे पैसे आलं का बँकेमध्ये कसं ठेवायचं, यो दादा आहे नाही तर मी आहे, यो तुला बँकेत घेऊन जाईल.
पाया करा पडस तो,
बँकेत बँकेचा जो साहेब आहे ना,
पैसा पैसा मिळेल, पैसा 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 मिळेल, पैसा.
त्याला पाया पडस, पण माझा दोस्त आहेस ना तो. हा,
हा दादा, तर बँकेत खाता काढायपासून यो तुला मदत करेल, नाही तर मी हवंच, यो तुझ्या गाववालाच आहे. आणि यांनी नाही केला तर मला फोन कर.
माझा दोस्त आहे तो, माझा दोस्त आहे तो, मी काम
तुम्ही गावात लय हुशार जरा, बरोबर करा ना.
शंभर टक्के. आणि दादा असं नाही, आता तुझं व्यवहार येत ना, तुला बघता पण येऊ शकतो. तू शिकेल का नाही?
हो.
तुला लिहिता येते, वाचता येते, पैसे किती येते एवढं तर समजतील.
नाही नाही, पैसे नाही.
अरे मग ते पैसे किती आहेत ते मोजून घ्यायचं बँक. आणि तुला शिकलेलं नाही ना, तुला ते पैशाचा जर व्यवहार येत नसेल ना, तुमच्या शाळेत बाई आहेत, गुरुजी आहेत, तिथं जायचा, बाईना सांगायचा का बाई मला याच्यातलं अंक ज्ञान मला अजिबात नाही. अरे तिथं नऊ साक्षरांचा वर्ग सुरू झालं आणि त्या नऊ साक्षरांच्या वर्गात संख्या ज्ञान, डिजिटल व्यवहार, म्हणजे जीवन जगायला जी जी कौशल्य लागतात ना ती सगळी शिकवण्याची तरतूद आहे.
खरंच काय?
अरे शंभर टक्के. अरे अशी दादा असा मोठा मोठा लोक अरे तर अशा केलास ना तर तुझा पण जीवन चांगला होईल आणि तुझ्यासारख्या अजून रो- बेरोजगारांना पण रोजगार मिळेल. म्हणजे आपला व्यावसायिक कौशल्य वाढण्यासाठी आपल्याला मदत होईल.
दादा, गावातल्या लोकांना जर पोरांना असं शिकवायचं असेल ना, तुम्हाला जाम आनंद होईल.
जाम आनंद होईल ना?
जाम आनंद, जाम.
मग सर्व तुम्ही आम्ही सगळे मिळून, गावातल्या सर्वांनी मिळून आपण काय करायचंय, गावात जे असाक्षर आहेत ते शोधून काढायचं. शोधून काढायचं जी पोरं शिकलेलं आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी आपण जीवन कौशल्याचा वापर करून व्यावसायिक कौशल्य त्यांना शिकवण्याची मदत करू.
बरोबर गोष्ट.
काय होईल, पोरा होऊ शिकतील, पोरी होऊ शिकतील आणि सुना बनाना लेकीबालीना काम मिळत, पैसे पण येतील.
का मिळेल, कौशल्य वाढेल त्यांचा.
बरोबर का नाही?
बरोबर,
महाराष्ट्र शासनाने ज्या काही विविध योजना केल्या कौशल्य विकासाअंतर्गत त्यांची त्यांना माहिती होईल.
बरोबर गोष्ट आहे.
माहिती झाली तर मग याच्या घरात पैसे या लागलं, तुझ्या घरात पैसे या लागलं, याच्या घरात पैसे या लागलं, हळूहळू गावाची प्रगती होईल. आणि गावाची प्रगती एक एक गाव करता करता अख्ख्या आपल्या ग्रामपंचायत मधली गावं आहेत ती सक्षम होतील आर्थिकदृष्ट्या.
देशाची प्रगती. बरोबर.
गाव सक्षम, तालुका सक्षम, जिल्हा सक्षम.
चला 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 चला.
चला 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 तुम्ही गावाला चला, चला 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 तुम्ही गावाला चला. साक्षरता अभियान नवभारत साक्षरता अभियान, नवभारत साक्षरता अभियान, साक्षर होऊन देशाची उंच उमान. ताई दादा या होया, कौशल्य विकास करूया. ताई दादा या होया, कौशल्य विकास करूया.
शिकुनी करू संसार आपला छान, शिकुनी करू संसार आपला छान. नव भारत साक्षरता अभियान, नव भारत नव भारत साक्षरता अभियान, साक्षर होऊन देशाची उंच उमान. नव भारत साक्षरता अभियान. असाक्षरांनो या होया, कौशल्य विकास करूया. असाक्षरांनो या होया, कौशल्य विकास करूया. डिजिटल व्यवहार करूया छान. नव भारत साक्षरता अभियान, नव भारत साक्षरता अभियान, साक्षर होऊन देशाची उंच उमान. सी ओ ई ओ या होया, साक्षरता वर्गात शिकूया. सी ओ ई ओ या होया, सुजान नागरिक घडवूया. वाढवू देशात आपली शान. नव भारत साक्षरता अभियान, नव भारत साक्षरता अभियान, नव भारत साक्षरता अभियान, साक्षर होऊन देशाची उंच उमान. नव भारत साक्षरता अभियान, साक्षर होऊन देशाची उंच उमान.
धन्यवाद. Thank you, thank you.